सर, शिवसेनेच्या सुलभाताई यांनी नुकताच शिवसेने शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आपल्या सोबत त्यांनी काम केलं आहे, आपल्या काय भावना त्याबाबत?
मी लहानाचा मोठा त्यांच्याचबरोबर झालेलो आहे आणि गेले पंचवीस वर्ष मी काम केलेले आहे त्यांच्याबरोबर. पण ज्या पद्धतीने पक्ष त्यांनी प्रवेश केला किंवा म्हणजे आम्हाला कोणालाही वाटलं नव्हतं की ते पक्ष प्रवेश करू शकतील म्हणून, आणि पक्ष प्रवेश केला तर केला ठीक आहे, पण ज्यांनी तो प्रश्न उद्भवला की जो महिलांसाठी म्हणजे न्याय मिळत नाही किंवा हे करायचं आहे नाही का, अजून काय जो पुढचा प्रश्न आहे त्यांचा, तर मला तर वाटतं पिंपरी चिंचवड शहरामध्ये महिला म्हणून त्यांच्याकडं खूप मोठ्या प्रमाणावरती शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी जबाबदारी दिलेली होती आणि ती जबाबदारी पार करताना ते खूप मोठे झालेले आहेत, ते विसरले आज बहुतेक करून. आणि मला वाटतं त्यांनीच बऱ्याचशा बाईट्समध्ये दुस दुनियाला ज्ञान पाजले, पण आज ते विसरले की बाळासाहेबांना श बाळासाहेबांनी जेव्हा शपथ घेतली होती सगळ्यांसमोर की माझ्या उद्धव साहेबांना सांभाळून घ्या, त्यावेळेस ते स्वतःही होते, आम्हीसुद्धा, आम्ही सगळे शिवसैनिक होतो आणि ते जाणल्याने ते गेल्याने आम्हाला असं वाटतं की शिवसेनेमध्ये काही फरक पडणार नाही पिंपरी चिंचवड शहरामध्ये, कारण संजोग वाघेरेसारख्या शहर प्रमुखाच्या नेतृत्वाखाली परत पुन्हा शहर चांगलं उभ्याने राहील. तसंच चेतन पवार हे युवा सेनेचे पण का म्हणजे चांगलं काम पाहतात ते, आणि या हिशोबाने आम्हाला असं वाटतं की म्हणजे नवीनांना संधी जास्त मिळेल, कारण यांनी जागा अडवून ठेवलेली होती.
एका बाजूने संजोग वाघेरे शहर अध्यक्ष आणि दुसऱ्या बाजूने युवक शहर अध्यक्ष चेतन पवार यांच्यात यांच्या कामाबद्दल काय संभ्रम तयार होतोय असं तुम्हाला वाटतंय का?
नाही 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 यांच्यामध्ये काही संभ्रम नाही आहे. उलट त्यांच्या जोडीला रविभाऊ लांडगे हे म्हणजे ताकदीने म्हणजे शहर प्रमुखासाठी दावेदार आहेत. कदाचित भविष्यात ते म्हणजे आमचे पक्षाचे शहर प्रमुख पण होऊ शकतात आणि ते खूप ताकदीने मागं उभं राहते ते, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये बघायला गेलं तर तुम्ही बघा त्यांच्याबरोबर जाण्याची संख्या खूप कमी आहे. आणि शिवसैनिक, मुळाचा शिवसैनिक, हाडाचा शिवसैनिक, बाळासाहेबांचा शिवसैनिक तो मूळ जागेवरतीच आहे, तो उद्धव साहेबांच्या जागेवर बरोबरच आहे आणि आम्ही सर्वजण त्यांच्याच बरोबर राहणार, ही तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांसमोर गवाही देतो.
येणाऱ्या काळात शिवसैनिकांमध्ये, ठाकरे शिवसैनिकांमध्ये मतभेद होऊ नयेत म्हणून इतर शिव शिवसैनिकांना काय आवाहन करणार?
नाही नाही मतभेद तर मतभेद नाही होणार, हे राजकारण आहे. राजकारण राजकारण होत असताना त्यांनी त्यांच्या सोयीप्रमाणे गेले आणि गेले दोन वर्ष झाले ते सक्रिय नव्हतेच पक्षामध्ये. सक्रिय नसले, जो सक्रिय नाही आहे तोच जातो, जो सक्रिय जो काम करतोय तो निष्ठावंत तो थांबतोयच आहे, त्याला कशाची अपेक्षा नाही आहे. आणि ज्याला अपेक्षा आहे ते त्यांचा त्यांचा मार्ग निवडतात. हे ह्या हिशोबाने कुठल्या महिलेला आपण उद्देशून बोलत नाही किंवा कोणाला दुखवायचा अशातला पण हेतू नाही आपला.
एकंदरीत एका बाजूने आपण म्हणतोय की सुलभाताई उबाळे यांनी महिलांच्या प्रश्नासाठी त्या स- अ, पक्षामध्ये उडी घेतली आहे, तर त्याबद्दल काय वाटतंय की त्याबद्दल काय तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
त्यांचंच मी आत्ता वाचलं कुठंतरी न्यूजमध्ये वाचलं की महिलांच्या प्रश्न सोडवण्यासाठी आणि पक्ष वाढीसाठी ते पक्ष बदलत आहे. पण पिंपरी चिंचवड शहरामध्ये बघायला गेलं तर सगळ्यात मोठा म्हणजे महिला म्हणून सेनेच्या त्यांच्याकडेच बघितलं गेलेलं आहे आणि त्यांनीच आत्तापर्यंत सगळं हाताळलेलं आहे. तर आता ह्यातनंच प्रश्नातनंच उत्तर त्यांच्या मिळतंय. तर आता दुजाभाव तयार होतोय.
अशी काय नामुष्की उडली अ, सुलभाताईंवर की त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला? प- पक्ष नेतृत्वाचं काही लक्ष होतं का नव्हतं या शहरामध्ये?
नाही नाही, पक्ष नेतृत्वाचं लक्ष आहे, पण ह्याचं उत्तर हे मी नाही देऊ शकत, ते सुलभाताई स्वतः देणार, कारण त्यांनी पक्ष बदलला, मी नाही पक्ष बदलला. किंवा वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिला, आम्ही त्या हिशोबाने वागतोय, आम्हाला काही ह्याच्याशी हे नाही आहे. आणि उलट आनंद आहे म्हणजे एका दृष्टीने की नवीन कार्यकर्त्यांना संधी मिळेल, जी आत्तापर्यंत दबली होती ती पक्ष या गोष्टीचे दखल घेतं. आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सुद्धा पक्षाने वर्ण ताकद दिलेली आहे, ज्यांनी करून सचिन भाऊ आयरांनी माझा विषय मांडला तर त्यांनी विधिमंडळामध्ये मांडला. म्हणजे पक्ष ताकद देत नाही हा म्हणणं चुकीचं.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.